नितीन पवार. तन्मय उभा राहा, उभा राहा तन्मय.
आनंद.
काय झाला?
आनंद.
आनंद. ओके. हा, सर्वेश, सर्वेश तुला शाळेत येऊन काय झाला आहे?
आनंद.
आनंद झाला का दुःख?
आनंद.
आनंद. ओके. शांत विशाल घोडेकर, हा, तुला शाळेत येऊन काय झालंय? आनंद झाला, दुःख झाला, राग येतोय, भीती वाटते? हाताची घडी घालायची, सांगायचं. ओके. पुढचा नंबर आहे अथर्व रवींद्र घोडेकर. तुला शाळेत येऊन काय झालंय? आनंद, दुःख, राग, भीती?
आनंद.
आनंद. ओके. नाही रे, असं काही नाही राहत. कोणाला भीती वाटू शकते, कोणाला दुःख वाटू शकतं. त्याच्यानंतर पुढे आहे रुद्र, रुद्र अमोल घोडेकर. तुला शाळेत येऊन दुःख झालं, आनंद झाला, राग येतो, भीती वाटते?
आनंद.
आनंद. ओके.
आनंद.
आता पुढे आहे शिवांश निलेश गायकवाड. शिवांश बाळा, तुला शाळेत येऊन आनंद झाला, दुःख झालं, भीती वाटते, राग येतो?
आनंद.
आनंद झाला. बर. अच्युतम, अच्युतम, अच्युतम कुठे आहे का? दिसतच नाही रे, दिसतच नाही. हा, दिसला, दिसला. अच्युतम, शाळेत येऊन तुला राग येतो, दुःख झालं, भीती वाटते, आनंद वाटतो?
आनंद.
आनंद. बर. अर्णव, तुला अरे मला बोलू दे. तुला शाळेत येऊन भीती वाटते, दुःख झाले, राग येतोय?
आनंद.
आनंद. बर, व्यवस्थित बस अथर्व. पुढे आर्यन रवींद्र चकोर. बाळा, तुला शाळेत येऊन दुःख झालं, राग येतो, भीती वाटते?
आनंद.
आनंद वाटतो. बर. रुद्राक्ष शरद गोफणे, तुला शाळेत येऊन भीती वाटते, दुःख होतो, आनंद होतो, राग येतो? आनंद. बोलू नका. पुढे आता कोण आहे? बोलू नको रे. हम्म. सक्षम योगेश शिरसाट. बाळा, तुला शाळेत येऊन भीती वाटते, राग येतो ना? मग आनंद. बर. सर्वेशला सुद्धा आनंद वाटतो.
आदित्य रामदास कोकाटे आलाय का आदित्य? बाळा, तुला शाळेत येऊन काय वाटतं? भीती वाटते, राग येतो? अ राग येतो. बर, बघा अथर्वला काय येतो रे? राग येतो, राग. बरं की नाही? आदित्यला शाळेत येऊन राग येतो. ओके. आता पुढे कोण आहे? आयुष. आयुष कुठे? आयुष, तुला शाळेत येऊन काय वाटतं? राग येतो, भीती वाटते?
आनंद.
हा, आनंद होतो. बर, आनंद होतो. हा, पुढे अभिनव दत्तात्रय सोनवणे आहे का? बाळा, तुला राग येतो, भीती वाटते, दुःख वाटतं, आनंद वाटतो? आनंद वाटतो. ओके. विवान राहुल शिंदे, तुला काय वाटतं?
आनंद.
आनंद. दुःख नाही वाटत, राग नाही येत. ओके. स्मित, स्मित, तुला शाळेत येऊन काय वाटतं? दुःख वाटतं ना? मग आनंद.
आनंद.
ओके. स्मित. ओके. वेदांत, वेदांत आलाय का? वेदांत, वेदांत संतोष वाजे, तुला शाळेत येऊन काय वाटतं? आनंद. दुःख नाही वाटत? ओके. तेजस्विनी, तेजस्विनी बाळा, तुला शाळेत येऊन राग येतो, भीती वाटते, दुःख वाटतं, आनंद वाटतो?
आनंद.
आनंद वाटतो. ओके. ईश्वरी, तुला शाळेत भीती वाटते,
आनंद.
राग येतो? नाही, आनंद वाटतो. ओके. चला पुढे. पुढे कोण आहे रे? प्रिया. प्रिया, तुला शाळेत भीती वाटते?
आनंद.
आनंद वाटतो. सिद्धी, सिद्धी, तुला भीती वाटते? आनंद. ओके. तन्वी आज आलेली नाही. ओके, हां, छान. मला तुला शाळेतून आनंद होतो, दुःख होतं, वाईट वाटतं?
आनंद.
आनंद. बर, ओके.